ब्राह्मणी परिसरातील तरोळी वस्ती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षिकेचा आगळावेगळा वाढदिवस साजरा केला. शिक्षिका माधुरी वाघ यांचा 25 डिसेंबर रोजी वाढदिवस, पण बुधवारी नाताळाची सुट्टी असल्यानं एक दिवस आधीच म्हणजेच मंगळवार 24 डिसेंबर रोजी प्रार्थनेच्या वेळी वाढदिवस साजरा करत शिक्षकांप्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे शिक्षकांना कोणती माहिती नसताना विद्यार्थ्यांनी वर्गात फुगे व फुलांचं आकर्षक डेकोरेशन केलं. विद्यार्थ्यांचं नेमकं काय चालू आहे हे शिक्षकांना माहीत नव्हतं. एवढी सुंदर कल्पना विद्यार्थ्यांना सुचली हे विशेष. महिला शिक्षिका माधुरी वाघ यांचं विद्यार्थ्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं. वर्गाच्या दरवाजावर त्यांचं औक्षण केलं. वर्गात आल्यानंतर एवढे भव्य दिव्य स्वागत पाहून शिक्षिका वाघ अवाक झाल्या. दरम्यान विद्यार्थ्यांनी केक कापून आनंद व्यक्त केला. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य सुमन दत्तात्रय ठुबे, स्वाती सचिन ठुबे, शिक्षक सुदाम शिरसाट आदी उपस्थित होते. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी गीत गाऊन व टाळ्या वाजवत माधुरी वाघ यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी आनंदी सचिन ठुबे, श्रुती संभाजी राजदेव, ऋषिका शिवाजी ठुबे यांनी मनोगत व्यक्त केलं. आयुष्याला वळण देणाऱ्या, मार्गदर्शन करणाऱ्या, जीवनमूल्यांची नव्या जगाची ओळख करून देणाऱ्या शिक्षकांविषयीची कृतज्ञताभाव विद्यार्थी एवढ्या सुंदर स्वरूपात व्यक्त करतात हे निश्चित कौतुकास्पद आहे.
आनंदी सचिन ठुबे या आमच्या मॅडमचा आज बर्थडे आहे. त्या मॅडम आम्हाला खूप छान शिकवतात. त्यांनी आमचा मंथनमध्ये व ज्या अशा काही स्पर्धा आहे त्यात आमचा नंबर आणला आहे. त्याबद्दल आमच्या सगळ्या सगळ्या मैत्रिणींकडून मॅडमला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव श्रुती संभाजी राजदेव. आज आमच्या मॅडमचा वाढदिवस. आम्ही मॅडमला यायच्या आधी खूप सारी तयारी केली. आम्ही या तयारीत यशस्वी झालो व खूप सारी तयारी केली आणि आमच्या मॅडमला सरप्राईज.